नमस्कार, Bhakti Priya चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. शुभम करोती म्हणताना त्यात एक ओळ आहे ज्यात दिवा जळू दे सारी रात असे म्हटले आहे. म्हणजेच देवाजवळ लावलेल्या समईत निरंजनात रात्रभर दिवा तेवत राहो एवढं तेल किंवा तूप घालण्याएवढे वैभव आम्हाला मिळू दे अशी प्रार्थना केली आहे. छोट्याशा ओळीत किती सुंदर मागणं मागितले आहे ना. वैभव आपल्याला, उजेड देवाला आणि सौख्य घराला. म्हणून सण उत्सवाला आपल्याकडे नंदादीप लावण्याचा प्रघात आहे, जो रात्रभर मंदपणे तेवत राहतो. पण त्यात शिल्लक राहिलेल्या वातीचे करायचे काय ते आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया. त्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. घरात सुख समृद्धी शांती नांदावी म्हणून आपण सकाळ संध्याकाळ देवासमोर दिवा लावतो. बाहेर कितीही झगमगाट असला तरी संथ तेवणारी दिव्याची ज्योत अधिक मंगलमयी वाटते. देवघरात दिवा लावल्याने देवाला तर प्रसन्न वाटतेच, पण तो गाभारा पाहून आपलेही मन प्रसन्न होते. त्यामुळे देवाची कृपादृष्टी तर राहतेच, शिवाय घरातही वातावरण प्रसन्न राहते. परंतु अनेकदा दिव्यात लावलेली वात पूर्ण संपत नाही, त्याआधीच ज्योत मालवते किंवा तेल संपल्यामुळे ती अपुरी जळते. ती वात पुरेशी असेल तर आपण तेल घालून दिवा परत प्रज्वलित करतो, पण ती अर्धवट राहिली असेल तर फेकून देतो. पण शास्त्रात म्हटले आहे की अर्धवट जळलेली वात अशीच फेकून देऊ नये. तर पुढे काही नियम सांगत आहे, त्याचे आपण पालन करायचे आहे. ज्याप्रमाणे आपण निर्माल्य नदीत विसर्जित करतो, त्याबरोबरच अर्धवट जळलेली वात वाहत्या पाण्यात विसर्जित करावी. निर्माल्याच्या फुलांचा खत म्हणून वापर करतो तसा जळलेल्या वातीचा चांगल्या ठिकाणच्या मातीत पुरवावे. हिंदू धर्मात जे 5 पवित्र वृक्ष सांगितले आहेत, आंबा, वड, पिंपळ, चिंच, आवळा या वृक्षांच्या पायथ्याशी जळलेली वात विसर्जित करावी. तसेच देवाचा दिवा कधीही फुंकर मारून विझवू नये. थोड्याशा जड वस्तूच्या मदतीने ज्योत मालवावी, अर्थात दिव्याला निरोप द्यावा. रात्रभर दिवा तेवत ठेवायचा असेल तर वात मोठी आणि लांब घ्यावी, तेलात भिजवावी, मग पुरेसे तेल घालून अखंड दिवा ठेवावा. निरांजनाच्या अर्थात तुपाच्या वाती देखील कोरड्या न वापरता तुपात भिजवून ठेवाव्या. मगच निरंजनात लावून तूप घालून दिवा लावावा.
तेलाचा आणि तुपाचा दिवा एकाच काडीने लावू नये. देवाच्या दिव्यासाठी रोजच्या वापरातले तूप, तेल न वापरता त्याची वेगळी सोय करून ठेवावी. दिवे नियमित उजळावे आणि वाती तयार ठेवाव्यात. काजळी धरेल एवढी मोठी वात ठेवू नये. दिव्याची ज्योत नेहमी मध्यम असावी. वातीला पाण्याचा हात लागणार नाही किंवा दिव्यात पाणी पडणार नाही याची काळजी घ्यावी. वापरलेल्या वाती कचराकुंडीत न टाकता निर्माल्यात टाकून वरील दिलेल्या नियमाप्रमाणे वापर करावा. तर मित्रमैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.